नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. मित्रांनो, मानसी ही घरामध्ये सर्वांच्या समोर गायत्रीला चॅलेंज करते, अंगणातून बाहेर काढलं आहे. माझं तुम्हाला एक आव्हान आहे, यावर्षीचे मंगळागौर हे प्रभूंच्या तिन्ही सुना एकत्र साजरे करतील आणि तेही प्रभूंच्या घरामध्ये. त्यानंतर गायत्री हे आवारातून मानसीकडे पाहू लागते. त्यानंतर आपण पाहतो गीताई मानसीला बोलते, मानसी मला त्या घरामध्ये यायचं नाही, माझी इच्छा नाही. तेव्हा मानसी तिला उत्तर देते, मला तुमच्या डोळ्यामधून घरामध्ये यायचं आहे की नाही हे सर्व दिसत आहे. तुमची काय मजबुरी आहे त्या घरामध्ये न येण्याची मला सांगा. तेव्हा आता गीताई सांगते की मी त्या घरामध्ये येऊ शकत नाही, कारण तसे मी गायत्रीला लिहून दिले आहे. आणि हे ऐकल्यानंतर तिला देखील खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर आपण पाहतो की मानसी आणि तेजस सूरजकडे जातात आणि सूरजला देखील बोलतात, तुम्ही देखील बहिणीच्या सांगण्यावरून गीता वहिनीशी नाते तोडले आहे, हे सत्य आहे ना? आणि तेव्हा सूरज देखील काही उत्तर न देता तिथून निघून जातो. तेव्हा मानसीही तेजसला बोलते, या दोघांचे देखील हात हे गायत्री मुळेच दगडाखाली आहेत, त्यामुळे हे दोघेही घरामध्ये येत नाही. आता येणाऱ्या पुढील भागात मानसी कशा प्रकारे गीता व सूरज यांना पुन्हा घरामध्ये घेऊन येणार हे पाहणं खूप रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.